नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
पुण्यात मुसळधार पाऊस पडूनही देशी गायांना चाऱ्याची कमतरता. दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी शनिवार तसेच भागवती एकादशी निमित्त गायींना चारा व्यवस्था करण्याची इच्छा असेल तर खालील नंबरवर संपर्क साधावा. धन्वंतरी गोशाळेमध्ये चारा टंचाई ही जुलै महिन्यापर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत पुढील काही दिवस गोशाळेतील गायीसाठी चारा टंचाईला सामोरे जावे लागते आहे. अशावेळी आपल्या धन्वंतरी गोशाळेत असणाऱ्या अनाथ देशी गायी, बैल, वासरे अशी लहान मोठे चौऱ्याऐंशी संख्या आहे. या सर्वांना रोज एक हजार चारशे ते एक हजार सहाशे किलोच्या जवळपास चारा लागतो. काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रात पाऊस सुरू आहे. तरी नुकताच पाऊस पडून उपयोग नाही, चारा उगवणे, थोडा मोठा होणे यात वेळ जातो, हेही लक्षात घेऊन आपण या सामाजिक कार्यात हातभार लावावा अशी अपेक्षा आहे. आपण किंवा आपल्या संपर्कात असणाऱ्या दानशूर व्यक्ती किंवा छोटे मोठे उद्योजक असतील तर त्यांनासुद्धा मदत करावयास विनंती मुळशी आपत्ती विभाग प्रमुख बलकवडे यांनी केली आहे. किरकोळ मदतीसाठी खालील दिलेल्या संपर्क नंबरवर संपर्क साधावा. त्र्याऐंशी नव्वद तेहतीस सहासष्ट अठ्ठ्याऐंशी फोनपे, त्र्याण्णव सव्वीस शून्य शून्य सहासष्ट त्रेसष्ट गुगल पे.
शिवराय, आज आपली धन्वंतरी गोशाळा या ठिकाणी महाराष्ट्रात झालेल्या ह्या अवकाळी पावसामुळे गोशाळेला चारा टंचाईला सामोरे जावत आहे जा जात आहोत. आज या ठिकाणी जेव्हा आपल्याला तीन रुपये वीस पैसे किलोनी चारा मिळत होता, तो आज आपल्याला पाच रुपये साडेपाच रुपये किलोनी, सहा रुपये किलोनी प्लस ट्रान्सपोर्ट देऊन घ्यावा लागतो. आज आपल्या गोशाळेमध्ये लहान मोठ्या अशा चौऱ्याऐंशी गायी आहेत. त्यातल्या काही गायी आजारी आहेत, काही गायींना कॅन्सर आहे. अशा गायींवरती हा आपण उपचार करतो. येणाऱ्या पुढील पावसाळ्यात आत्ता आपल्याकडे गायींना बसण्यासाठी या ठिकाणी पावसाळ्यामध्ये शेडची व्यवस्था नाही आहे. जर आपल्यापैकी कोणी सहकार्य करत असेल तर ते सहकार्य असावं. तसंच आत्ता अजून जुलैच्या दहा तार दहा ते पंधरा तारखेपर्यंत गायींना ही चारा टंचाई भासणार आहे. त्यामुळं आपण असं समजू नका की पाऊस पडला म्हणजे गायींना चारा होतो. जो चा उगवणारा चारा आहे, झाडपाला आहे, वनस्पती आहे, हे जेव्हा किरकोळ होतं तेव्हा त्याच्यामध्ये त्याला पूर्ण वाढ होऊन तो पचनक्रियेला जास्तपर्यंत चारा वाढणे गरजेचं असतं.
पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.